बातमी मुंबईत नाही. मुंबईमध्ये लव्ह जिहादचा नवा प्रकार समोर आलाय. ॲग्रीमेंट रिलेशनशिपच्या नावे लव्ह जिहादचा नवा ट्रेंड वाढताना दिसतोय. बोरिवलीमधील एकवीस वर्षीय तरुणी मुस्लिम तरुणासोबत पळून गेली. शिक्षण घेत असताना तिची या तरुणाशी ओळख झाली आणि ही ओळख हळूहळू प्रेमामध्ये बदलली. मात्र दोघांनी लग्न न करता परस्परांमध्ये रिलेशनशिप ॲग्रीमेंट करून एकत्र राहण्याचा निर्णय घेतल्यानं कुटुंबियांना धक्का बसला. कुटुंबियांनी या प्रकरणी विश्व हिंदू परिषद यांची मदत घेतली होती आणि त्यांच्या हस्तक्षेपानंतर तरुणीला परत आणण्यात यश आलं. पण आश्चर्याची बाब म्हणजे काही दिवसांनंतर ही तरुणी पुन्हा एकदा पळून गेली. यामागे मुलींचं शोषण करून त्यांचं धर्मांतरण करण्याचा हेतू आहे असा दावा भाजपा आमदार संजय उपाध्याय यांनी केलाय. लग्न न करता अशा कराराद्वारे मुलींना कोणताही हक्क मिळत नाही आणि त्यामुळे या विरोधात कडक कायदा करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.
ज्या प्रकाराने आपण फ्लॅट की किंवा आपली प्रॉपर्टी भाड्यात देतो त्या प्रकाराने लिव्ह लिव्ह इन रिलेशनशिपचे एक फ्रॉड ॲग्रीमेंट केलं आहे. आणि आमची मागणी आहे की ज्या लोक ज्या मंडळी या फ्रॉड ॲग्रीमेंट केलं आहे, नोटरी केलं आहे आणि हे सगळ्यांना अटक केला पाहिजे, मुलांना अटक केला पाहिजे, वकिलांना, नोटर नोटरी ज्यांनी केली आहे सगळ्यांना अटक केला पाहिजे. आणि मुलींना माझं नम्र विनंती आहे, मुंबई पोलीस माननीय मुख्यमंत्रीजींना ह्या मुलींना सोडून परत परिवारांच्या ताब्यात द्यायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
त्या ॲग्रीमेंटमध्ये असं प्रोव्हिजन आहे की ती त्या पुरुषाबरोबर कुठलाही अधिकार प्रॉपर्टीमध्ये मुवेबल इमुवेबल असणार नाही. मग फक्त तिचं शोषण करायचं, तिचं धर्मांतरण करायचं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की याच्यावर कठोर कारवाई करावी. त्याशिवाय असे प्रकरण लव जिहादच्या माध्यमाने धर्मांतरण, महिलेचं शोषण, तिची दिशाभूल हे थांबवण्याकरता कडक कायदा महाराष्ट्रात लागू व्हावा अशी विनंती करतो.
मुंबईतील बोरिवलीत एक लव्ह जिहादचा प्रकरण समोर आलेला आहे, ज्यामध्ये लिव्ह इन रिलेशनशिपचा एक असा ॲग्रीमेंट बनवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये मुलीला लिव्ह इन रिलेशनशिपचा ॲग्रीमेंटद्वारे आपण अ, स्वतंत्र राहू असा आमिष दाखवून तिला पळवण्याचा काम केलेलं आहे. ज्यामध्ये महिलेची जे म- मुलगी होती ती मुली पळून गेल्यानंतर महिलेचा अ, जे मुलीची आई आहे ती आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. अ, काय सांगाल तुम्ही, अ, तुमची मुलगी जी आहे ते लिव्ह इन रिलेशनशिप प्रकरण आलेलं समोर काय झालं?
ये छः तारीख को गई थी, सुबह का गई थी, मुझे रात को उसने फ़ोटो वगैरह भेजा करके. फिर दो दिन के बाद फिर हमने सोचा कि चलो काम पे दिखाते, ये इंग्लिश में लिखा है, थोड़ा काम पे दिखाते तो पता चलेगा क्या. तो भाभी ने मेरे को बोला कि रिलेशनशिप मतलब ना वो उसकी जिम्मेदारी ना ये इसकी जिम्मेदारी, तो ये गलत होता है करके. तो उसने मेरे को समझाया, तब मैंने एक्शन लिया. मेरी बड़ी लड़की है, घर की बड़ी लड़की बोलेंगे तो अपनी लड़की, क्योंकि हमने बहुत प्यार से रखा है.
ऐसा भी नहीं है कि किसने खाने पीने में किसी में कमी, किसी में नहीं कमी रखा मैंने। मगर वो दिवाली गई, सब हमने कैसा गुजारा हमको ही मालूम है। अभी साल का त्योहार आया है, थोड़ा लगता है हमको भी कि हमारी बेटी हमारे साथ में नहीं है, मगर करना तो है ही ना, पूजा तो करना ही है ना करके। तो हमारी बेटी नहीं है तो मतलब बेटी की वजह, हम लोग बेटी के लिए ही करते हैं ना ये पूजा पाठ, मगर जब बेटी नहीं है तो क्या करेंगे पूजा। S N D T college में मिली ना तो सब बाहर लड़की लोग खड़े रहते हैं। अभी वो कैसा फंसी क्या फंसी वो नहीं मालूम, मगर उधर ही से इसने बोला था कि वो लड़का उधर आता था, ऐसे हम लोग में बातचीत होती थी। अभी उतना तो, तो नहीं मालूम कि कैसे फंसी क्या फंसी कुछ नहीं।
Camera person Surendra Sah, P Mallikarjun, Pudhari news, Mumbai.